BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
तुपकरांच्या पत्नीमुळे शेतकऱ्याची 9 एकर जमीन हातातून गेल्याचा आरोप संबंधित शेतकऱ्यासह आमदार संजय गायकवाड यांनी केला आरोप. बुलढाणा लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी केवळ 3 दिवस शिल्लक राहिले असताना राजकीय वातावरण चांगलेच पेटले असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. आज एका शेतकऱ्यासह आमदार संजय गायकवाड यांनी अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या वकील असलेल्या पत्नीवर मोठा आरोप करीत ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्यामुळेच एका शेतकऱ्याची 9 एकर जमीन त्याच्या ताब्यातून गेल्याचे म्हटले आहे. बुलढाणा तालुक्यातील तांदुळवाडी येथील शेतकरी मोहन रेंढे यांनी आरोप केलाय की त्यांनी रविकांत तुपकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्याकडे त्यांच्या 9 एकर जमिनीच्या वादाचा खटला न्यायालयात लढण्यासाठी दिला होता. मात्र सदर खटल्यात शर्वरी तुपकर ह्या 6 महिने एकाही तारखेवर उपस्थित राहिल्या नाहीत आणि त्या प्रतिवादीसोबत मॅनेज झाल्यात, ज्यामुळे एकतर्फी निकाल लागला. त्यामुळे आपल्या मालकीची 9 एकर जमीन सध्या दुसऱ्याच्या ताब्यात गेली आहे. ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्यामुळेच माझ्याकडची हक्काची जमीन दुसऱ्याच्या ताब्यात गेल्याचा आरोप शेतकरी मोहन रेंढेसह आमदार संजय गायकवाड यांनी देखील केला आहे.
माझी एक शेताची केस चालू होती. मी रविकांत तुपकर साहेबांकडे गेलो. त्यांनी त्यांच्या मिसेसला बोलवलं, ॲडव्होकेट शर्वरी ताईंना. त्यांना हे सांगितलं. माझी केस त्यांच्याकडे मी दाखल केली. त्यांनी ते सांगितलं त्यांना. त्यांनी माझी केस घेतली आणि समोर 6 महिने त्यांनी केसच नाही खेळली. समोरच्या पार्टीकडून काहीतरी त्यांनी हे केलं आहे, पैसे घेतले आणि माझा केसच नाही खेळली. त्याच्यानंतर मला 6 महिन्यानंतर पांडेमामामार्फत कळालं की माझं फेरफार रद्द झाला आहे. त्यांनी मला सांगितलं की 19 तारखेच्या आत तुम्ही दाखल करा केस, अपील करा. मी ती केली, पण आचारसंहिता लागली, त्याच्यामुळं मला केसची तारीख 11 तारीख भेटली, 11/6 तारीख. माझी 9 एकर जमीन गेली आहे. मी आता काय करावं? हे एका शेतकऱ्याला नाही देऊ शकत नाही तर 100 शेतकऱ्यांना काय देणार आहे? माझ्यावर आज फाशी घ्यायची पाळी आली आहे.
मोहन रेंडे हा तांदूळचा शेतकरी आहे. या शेतकऱ्याचा शेतीचा वाद चालू होता. या शेतकऱ्यांनी शर्वरी रविकांत तुपकर यांच्याकडे वकीलपत्र दिलं आणि केस लढायकरता पैसे पण दिले. आणि ज्या वेळेला याला सांगितलं की केसचा निकाल आपल्या बाजूने लागेल, मेरिटवर केस आपली अशी आहे तशी आहे, या मुलाने त्यांच्यावर विश्वास ठेवला. पण 6 महिने ती बाई, वकील बाई, ही या तारखेवर हजरच राहिली.
जाणून हजर आले नाही, समोरच्याकडनं पैसे घेतले आणि याच्या विरोधात एकतर्फी निकाल द्यायला लावला. आज त्याच्या या निर्णयामुळे या पोराची, या शेतकऱ्याची 9 एकर जमीन दुसऱ्याच ताब्यात. किती? 9 एकर. हा याच्या नावाचा सातबारा आहे आणि हा आता हा बदललेला सातबारा आहे. मग तुम्ही एकीकडे शेतकऱ्यांचं हे करता आणि एकीकडे दुसरे शेतकरी मातीत घालता. आज एका शेतकऱ्याची 9 एकर जमीन जाणं हा गमतीचा भाग आहे. नशीब या परिवारानं फाशी नाही घेतली.